सरलाताईंनी. केले, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताई नमस्कार, नमस्कार. मनीषाताई, झालं का जेवण? नमस्कार हो, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you मनीषाताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you मनीषाताई.
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद मनीषाताई. झालं का जेवण? जेवण झालं का? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मनीषाताई. जेवण झालं का तुमचं? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद मनीषाताई.
भरला, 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 घट भरला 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 ग, देवीचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, देवीचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, देवीचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, देवीचा घट माझ्या भरला. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताई, जेवण झालं का हो? Thank you. YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताई, मनीषाताई, जेवण झालं का? कमेंट करून सांगा मला. कमेंट थांबले आहे का? नेटवर्क नसते का मला मला त्यामुळे कमेंट थांबू शकतात. धन्यवाद मनीषाताई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बोला. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला. Thank you. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you. बोला बोला, पटापट पटापट पटापट. घट भरला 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 गे. घट भरला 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 गे, आंबाचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला. घट भरला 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 ग, आंबाचा घट माझ्या भरला. Thank you. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. शिष्यवाल्या मंडळीला नमस्कार. 2 नंबर लाईक डन केले आहे. Thank you. 2 number like done केल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला बोला, कमेंट करा, बोला. कोण कोण आहे बोला. घट भरला भरला, घट भरला.
घट भरला भरला भरला, माझा घट माझ्या भरला. का कमेंट खाली येणार? शिशीवाले मंडळी आज तैनात नाही दिसत मला. डायरेक्ट आता झिरोच झाले डायरेक्ट. काय करताय काय? काय चाललंय काय? भरला भरला ग, आंबाचा घट माझा भरला, घट भरला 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 ग, आंबाचा घट माझा भरला. चंपाषष्ठीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माणसं कटाळे आता युट्यूबला. युट्यूबला कळले कव्हर सपोर्ट करणार आहे, कव्हर एनर्जी वाया घालवणार आहे. हा होय, कव्हर कोणाला कोणाला सपोर्ट करणार आहे. आम्हाला वाटतंय आम्ही करतो लाईव्ह चालू आणि पण तुम्हाला आता कमेंट करायचे हो स्वतः, असं आहे ना. पण आतापर्यंत सपोर्ट करतायत, इथून पुढं सुद्धा कराल त्याबद्दल नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो मी. मला तुम्ही सपोर्ट करताय त्याबद्दल सुद्धा तुमचा मी ऋणी आहे. स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय तुमचं मी. आणि तुम्ही कधी माझ्या लाईव्हला आलो आणि मी असं उभा नाही लाईव्हला असं आहे का कधी, सांगा बरं. तुम्ही लाईव्हला, मी ज्या वेळेला लाईव्हला असो त्या टायमाला मी लाईव्हमध्ये जेवण करत नाही. मूळ दुसरा मुद्दा, मी खाली बसत नाही. हां, डायरेक्ट उभा राहतो. जोपर्यंत लाईव्ह आहे तोपर्यंत मी उभा राहतो. माझ्या दोन अशा गोष्टी आहे तुम्हाला घेण्यासारख्या. लाईव्हमध्ये कधी मी आळस देत नाही, लाईव्हमध्ये कधी मी झोपत नाही, लाईव्हमध्ये मी कधी जेवत नाही. एकदा जेवायच्या अगोदर मनीषाताई आलेली आहे. मनीषाताई नमस्कार, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. Live सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत. Like done. Thank you ताई. झालं जेवण? नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. काय काय माणसाला एवढा कंटाळा येतो का, असे झोपात्यात वर आणि लाईव्ह कमेंट वाचतात. ती पद्धत चुकीची. अहो आपल्याला सोन्यासारखी माणसं आपल्याकडे येतात आणि आपण कशा कमेंट वाचल्या पाहिजे. माझी उभी राहून असते, उभी राहून लाईव्ह माझी. मी आता उभा आहे, मी खुर्चीवर सुद्धा बसत नाही पहा.
म्हणजे तुम्ही आलं तर माणसाला एनर्जी आली पाहिजे. माणसाला वाटतं पाहिजे का आपली माणसं आली, आपले युट्यूबर आले, आपण कमेंट अशा जोश आला पाहिजे ना अंगात, अशा कमेंट वाचल्या पाहिजे धडधडा. जेवण झालं का? हो, आता जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला. आणि मनीषा ताई म्हणतात सई स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. पांडुरंग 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 पांडुरंग. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पांडुरंग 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 विठ्ठल विठ्ठल. हो मनीषा ताई, खरंच तुम्हाला सांगतो, खोटं नाही. माझी लाईव्ह कधी तुम्ही बघितली का? का तात्या झोपलेला आहे सांगा. तुम्ही कधी चेक केलं का? का हा माणूस लाईव्ह चालू झाली या माणसाची आणि हा माणूस झोपलाय बुवा. आणि हा माणूस झोपलाय आणि झोपून कमेंट वाचतोय, असं कधी तुम्ही बघितलंय का मला? जेवताना तरी बघितलंय का? पाठीमाग 2-3 वेळा फर्स्ट टाइम लाईव्ह चालू केला ना मी, मच्छर आहे बरं का, लाईव्ह चालू केला ना तेव्हा 1 2-3 वेळा, पण तिथून पुढं मला आहे ना एक युट्यूबरने सांगितलं का तात्या भाऊ कोणी काही करून द्या पण आपला नियम आपण सोडायचा नाही. तेव्हापासून आहे का तुम्हाला खोटं नाही सांगत, लाईव्हमध्ये उभा तुमच्या समोर उभा राहून तुमच्या कमेंट वाचणारा आणि लाईव्हमध्ये जेवायचं नाही. एकतर अगोदर जेवायचं नाही तर लाईव्ह झाल्यानंतर जेवायचं, ते मला मान्य नाही. काही काहींचं कसं आहे, जेवता जेवता लाईव्ह, झोपता झोपता लाईव्ह, आता अजून काय करता करता लाईव्ह होतोय का काय कोणाला माहिती. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ते आता ज्याची त्याची लाईव्ह घेण्याची सिस्टीम वेगळी असते, आहे का नाही? ते मला नाही जमत. आणि मला ते जेवायचं आणि मग तुम्हाला सांगतो त्या कमेंट वाचायच्या, काही निम्मा घास गिळायचा, निम्मा काही ठसका यायचा, तसाच जायचा <laughs> लाईव्ह मध्येच, आहे का नाही? ते महाराज नाही म्हणते का आला पोहे खाता खाता, हा हा पोहे सहित गे. <laughs> हो, म्हणजे अशी गमत होती ना त्या. म्हणजे कसं माहिती का, मोकळं राहिलं पाहिजे फ्री माणसाने, एकदम एकदम दिलखुश राहिलं पाहिजे, टेन्शन नाही ठेवायला. माणसाचा शिनभाग उतरून जातो बरं, अख्खा दिवसभर काम केलेलं कष्ट करायचं आहे का नाही. योग्य दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झोपा शांत. हो हो, झोपणारच आहे. तुम्ही या, कमेंट करा पहिली खाली. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक करा मला पटापट. हो, काय काहींची पद्धत वेगळी असती, कोणी काय पद्धत, कोणी उताना पडून लाईव्ह, तर कोणचा पालथा पडून लाईव्ह, तर कोणचा असा काय लाईव्ह आणि काय करताय, काही जेव्हा त्यात एक घास खायचा आणि मग म्हणायचं. काय कायचं कसं लाईव्ह, इथं एक कमेंट वाचायची त्या कोपऱ्याला जाणार.
चपाती झाली का बघायला, पुन्हा दुसरी चपाती लाटून, हो का, लाटून लगेच म्हणा बाई मी येते, लगेच जाणार तिकडं, लगेच चपाती तिकडे टाकणार. असं लाईव्ह आहे काही काही. पण आपला लाईव्ह उभा असतो, मी तुमच्या समोर उभा. लाईव्ह एकदा बटन लागलं ना बटन, तर डायरेक्ट तुमच्या समोर मी उभा. बरोबर आहे का नाही? हा असं नाही तर काय, गेली बाई चपाती भाजायला आणि गेली बाई पोळपाट आणायला आणि गेली बाई लाटणं आणायला. हे पोळपाटामध्ये ना दोन्ही कामं करते, सकाळी बारी स्वयंपाकाचं काम आणि लाईव्ह काम होत आहे, डोकं चालू त्यात. तसं मी नाही कधी. Thank you, मला पण स्वागत. योगी दादा हसतात आणि मनीषा त्या म्हणतात आला आला पोरगा तुमचा. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो का? Thank you, thank you, thank you. असं आहे माझं, कसं असतंय, डायरेक्ट तुमच्या समोर लाईव्ह चालू करा, डायरेक्ट तुमच्या समोर मी येणार, डायरेक्ट कमेंट तुमच्या समोर, समोर विषय नाही, जेवण नाही काय नाही. माझा भाचा गेला बघा तुमच्या मागून. हा हा, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. गेला बाहेर, गेला ते बाहेर गेला. हा बघितला का? खूप छान, खूप छान, खूप छान व्यक्तिमत्व आहे आमच्या मनीषाताईंचं. छान मनीषाताई, सुंदर व्हिडिओ, सुंदर छान लाईव्ह, खूप छान, खूप छान. तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा खूप छान, अगदी आवडलं मला. स्वभाव सुद्धा खूप छान, प्रेम मायाळू, माया सांगणारा आणि व्हिडिओ सुद्धा एकच नंबर सुपर व्हिडिओ चाललेत. असंच चालून द्या, लवकर चॅनल ग्रो करून घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हरे राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. योगेश दादा म्हणतात नमस्कार, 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 नमस्कार म्हणलं तरी चालतंय, राम राम म्हणलं तरी चालतंय, होय ना? संध्याकाळच्या पारी काय म्हणतात? गुड आफ्टरनून का काय मनीषाताई? Vitthal Pandurang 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 Pandurang. Thank you. चंपाषष्ठीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या चंपाषष्ठी आहे. शुभ संध्या. हो, नाही नाही, इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Good morning, good afternoon म्हणतात ना संध्याकाळी. संध्याकाळी काय म्हणतात हो मनीषाताई? मला काय सांगता येणार नाही, मला सांगावं तेवढं.
Good night. हा, गुड नाईट. संध्याकाळी गुड नाईट, दुपारी गुड आफ्टरनून आहे का नाही? सकाळी गुड मॉर्निंग आहे का नाही? वा वा, खूप छान. कसं आहे? मस्त आहे का नाही? हा, मग good morning, good afternoon, good night. मराठीमध्ये सकाळच्या पारी म्हणतात रामकृष्ण हरी, शुभ सकाळ, शुभ दुपार, शुभ संध्याकाळ आहे का नाही? काय शब्द आहे हो, काय शब्द आहे गोजीरवाणी आहे का नाही? गुड नाईट हो, लगेच नका करू मला गुड नाईट, नाही तर लगेच गुड नाईट माणसां तर लगेच असं. गुड आफ्टरनून, वा वा वा, हा बघा काय सांगते आहे ना. ऐका पण पहिली ऐका ना, पहिली जी हे होती, आता इंग्लिश निघाले हो आता, आहे का नाही? आता इंग्लिश निघाले, आता इंग्लिशला काय म्हणते गुड आफ्टरनून, पप्पा, मम्मी, डॅडी. आता पहिली आई होती, आई आणि बाबा छान होतं का नाही? आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आईला काय केलंय आता? मम्मी, मम्मा. बापाचा डायरेक्ट डॅडीच करून टाकला, पप्पा. आता पप्पा होता, आता आले डॅडी. आता तुम्ही सांगा आता काय व्हायचे? आता मम्मी तुम्हाला सांगतो, काही काय शब्द आहे बघा ना. आई हा शब्दाचा आई या शब्दाला किती हे आहे बरं, सांगा बरं. आई, आ आणि ई. आ म्हणलं ना असं तोंड उघडात, ई खाली बसात. बरोबर आहे का नाही? मग आपण तर आई दादा आपल्या आई मम्मी सुद्धा नाही म्हणत मी. मी आई आणि दादाच म्हणतोय मी. मी कधी माझ्या आईला आहे ना मी मम्मी म्हणत नाही, कधीच नाही, सवय नाही मला तिथे मम्मी नाही, काय नाही, काय नाही. आई आणि दादा बस. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन सज्जन. हो, thank you बिबट्या. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मला मराठीमध्ये आवडते दादा लिहायला, बरोबर आहे. तुमच्याशी बोलताना हसायला येतं, हो ना, बरोबर आहे. Thank you, मनापासून स्वागत. आणि अलकाताई म्हणतात लाईक डन. अलकाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मी पण मराठीमध्ये टायटल येते. ओके, बरोबर आहे का नाही? हां, thank you, thank you, thank you.
मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. अलकाताई नमस्कार. झालं का जेवण अलकाताई? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान. लाईव्ह सभेमध्ये आपण आलात. मी पण मराठीमध्ये टायटल लिहिते. बरोबर आहे. कारण कसं, जी आपली पहिली रूढ परंपरा आहे, त्या पद्धतीनेच आपण राहतो, बोलतो आणि मराठी आपली मातृभाषा आहे, आहे का नाही? मराठी आपली मातृभाषा आहे. आईला आईच म्हणलं पाहिजे. आता काय म्हणतात, mummy, daddy. Thank you, thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. किती किती विचित्र वाटतं बघा ना, किती विचित्र वाटतं. वाटतं का नाही सांगा बरं? हं? म्हणजे माणसं आहे तीच आहे. माणसं ती आहे तीच आहे. पण माणसाची फॅसिलिट्या बदलल्या. माणूस तोच आहे, माणूस तोच आहे, पण माणसाच्या फॅसिलिट्या बदलल्या. जसे जसे हे होईन तसे तसे बदलले. आता माणसं, आता तुम्ही सांगा, मी आता हा शर्ट घातलाय, कसा वाटतो तुम्हाला? अंग भरून वाटतो का नाही? हां, बरोबर नाही? अंग भरून जर कापड जर आपण जर घातले तर बरं वाटतं, बरोबर आहे का नाही? आणि आजकाल काय झालंय तुम्हाला सांगतो, आता हे हे झाले, तुम्हाला सांगतो, मुलं झाले, मुली झाल्या. आता मुली तुम्हाला सांगतो गुडघ्याच्या वर एवढ्याला तुम्हाला सांगतो हे तुम्ही सांगा काय होतं? मुद्दा असा माझा गा जी हे जे झालेले आहे लोकांच्या बघण्याच्या नजरा, समजा तुम्ही जर वल्लीवन पूर्णपणे जर कपडे जर घातली तर काय काय कसं वाटतं तुम्हाला? बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही जर अशी वांग जर कपडे घातले, एवढंच घालायचं, हेच इथं नाही काही, हेच करायचं, अख्ख्या अंगच मोकळ्यासारखं ठेवल्यासारखं होतं. पाहणाराचा दृष्टिकोन काय होतो? बरोबर आहे का नाही? मला रेंज नाही, मी बोलू शकत नाही. हो का? नेटवर्क नाही का अलकाताई तुम्हाला? मग पुढं बघणाराचा दृष्टिकोन काय होतो? त्यामुळं ह्या ज्या घटना आहे का, ह्या वाढत चालल्या आहे. ह्या ज्या आपण म्हणतो ना, ह्या अत्याचार, हे बलात्कार, ह्या गोष्टी वाढत चालल्या आहे. कारण विद्रूप नजरा झाल्या ना लोकांच्या. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक मला रेंज नाही, मी बोलू शकत नाही. हो का? बरं, ठीक आहे. मला रेंज नाही, मी बोलू शकत नाही. वा, खूप छान.
हो, बोला बोला. Thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. होय.